नमस्कार मंडळी, मी राहुल पाटील सांगली. हवामान साक्षरता लोकचळवळीमध्ये आपलं स्वागत आहे. त्याबरोबर आपले जे भारतीय हवामानशास्त्र हे जे लोकप्रिय यूट्यूब चॅनल आहे तर याचे काल नुकतेच बावन्न हजार सबस्क्रायबर पूर्ण झाले. तर हे नवीन जे लोक आता पाहत आहेत किंवा आता जास्त पडलेली थंडी आहे या अनुषंगानं जे द्राक्ष बागायतदार आहेत किंवा जे एक्सपोर्टवाले द्राक्ष एक्सपोर्ट करतात तर त्यांना थंडीची इत्थंभूत माहिती, पूर्ण सखोल माहिती होणे गरजेचं असतं. तर आपले जे मित्रमंडळ असतील त्यांना जरूर आपण या चळवळीमध्ये सहभागी करून घ्यावं. त्याबरोबर भारतीय हवामानशास्त्र हे यूट्यूबचे चॅनल आहे तर ते सबस्क्राईब कसं करावं आणि सबस्क्राईब केल्यानंतर आठवणीनं हे जे बेल आयकॉन जे असतं, घंटाकाराचं चित्र जे असतं तर ते कसं ऑन करून ठेवावं हे त्यांना सांगावं. कारण हे बेल आयकॉन तुम्ही ऑन केल्याशिवाय तुम्हाला जी व्हिडिओची माहिती आहे म्हणजे नोटिफिकेशन जे आहे, सूचना आहे तर त्या मिळू शकत नाहीत. म्हणजे व्हिडिओ कधी प्रसारित झाल्यानंतर त्याची सूचना मिळणं तुम्हाला गरजेचं असतं, कारण व्हिडिओ प्रसारित झाल्यानंतर तो पाहण्यासाठी कमीत कमी वेळेमध्ये आपल्याला उपलब्ध व्हावा आणि ज्याचा जास्तीत जास्त आपल्याला लाभ घेता यावा या दृष्टिकोनातून यूट्यूबने ही चांगली सुविधा आपल्याला उपलब्ध करून दिली आहे. तर या सुविधेचा आपण खरोखर चांगला लाभ घ्यावा ही विनंती. तर आजचा हवामान अंदाज आपण चालू करू. तर आज एकोणतीस डिसेंबर दुपारचे बारा वाजून वीस मिनिटं झालेले आहेत. प्रथमतः आपण एक वाऱ्याची एकंदरीत परिस्थिती काय आहे ती पाहू. तर वाऱ्याच्या परिस्थितीमध्ये आपल्याला असं दिसून येईल की एक आपण जे गेली दोन चार दिवस सांगतोय प्राथमिक अवस्थेमधलं एक छोटंसं वादळ, वाऱ्याची चक्राकार स्थिती प्राथमिक अवस्थेमधील ही दिवसेंदिवस बळकट होताना दिसत आहे. सध्या त्याचा केंद्रबिंदूचा जो दाब आहे तर तो साधारण एक हजार बारा हेक्टापास्कल इतका कमी झालेला आहे. तर हा जो हवेचा दाब आहे एक हजार बारा हेक्टापास्कल याचा अर्थ तो कमी कमी होत आहे. गेल्या वेळी तो एक हजार तेरा हेक्टापास्कल होता. तर हळूहळू हा जो दाब आहे तर तो हा कमी कमी होत गेला तर हे बळकट होत आहे असं याचा अर्थ होतो. आणि हा खोल समुद्रात असल्यामुळे पुढील काळात बळकट होईल ही एक अपेक्षा आहे. पण महाराष्ट्राला किंवा भारताला याचा जास्त करून धोका नाही आहे, कारण हे जे क छोट्या किंवा एकदम प्राथमिक अवस्थेतील जे वादळ आहे तर हे सुरुवातीच्या अवस्थेतील जे वादळ आहे हे खोल समुद्रात असल्यामुळे आहे. त्याबरोबर हळूहळू हे साधारण सोमालिया देशाकडे सरकत आहे. तर हे तिकडे सरकत असल्यामुळे याचा पुढील काळामध्ये जरी बळकट जरी झालं तरी बळकट झाल्यामुळे ते काही भारताच्या दिशेकडून येईल आणि आपल्या भागामध्ये त्या पद्धतीनं प्रभाव टाकू शकेल अशी शक्यता खूपच कमी आहे. पण जवळच आपल्या एक सिस्टीम चालू आहे, त्यामुळे हे सांगणं खूप गरजेचं आहे. आणि सांगणं गरजेचं असल्याबरोबर ह्याचा केंद्रबिंदू कुठं आहे, ह्याचा दररोज ही प्रगती काय होत आहे हे सांगणं खूप गरजेचं आहे. त्याबरोबर आपण जी थंडी म्हणतो तर थंडी पाहताना आपल्याला असं दिसून येईल की हिमालयाच्या पायथ्याकडून बऱ्यापैकी जे वारे आहेत तर ते बंगालच्या उपसागरामध्ये येत आहेत. काही पद्धतीनं थोडंफार जे एक इथे एक सर्क्युलेशन आहे, वाऱ्याची चक्राकार स्थिती एक आहे राजस्थान मध्य प्रदेशवरती, तर त्यामुळं काही जे वारे आहेत तर ते नाशिकवरून किंवा महाराष्ट्राच्या एकंदरीत पूर्वेकडून पश्चिमेकडे वाहत असताना थोडंफार इथं येताना दिसत आहेत. तर अशी ही एकंदरीत वाऱ्याची परिस्थिती आहे. जर आपण सॅटेलाईट इमेज जर पाहिली तर सॅटेलाईट इमेजमध्ये आपल्याला असं दिसून येईल की महाराष्ट्रावरती पूर्णपणे पूर्णपणे निरभ्र आहे, एखादं ढगही पूर्ण महाराष्ट्रावरती कुठे दिसत नाही आहे. तर हे जे ढग आहेत हे हलकेसे साधारण ओमान देशाकडे आहेत आणि मगाशी सांगितल्या सांगितल्याप्रमाणे वाऱ्याची चक्राकार स्थिती जी आहे तर ही खोल समुद्रात अरबी समुद्रामध्ये असल्यामुळे इथे काही जर तांबूस कलरचा आपल्याला ढग दिसतोय, तांबूस रंगामध्ये जे ढग दिसत आहेत हे दाट ढग इथे एका ठिकाणी जमलेले आहेत. त्या व्यतिरिक्त साधारण केरळ, तामिळनाडू, आंध्र प्रदेश आणि बेंगलोरकडचा म्हणजे कर्नाटकाचा दक्षिण भाग यामध्येच हलकेसे ढग आहेत. त्या व्यतिरिक्त संपूर्ण बऱ्यापैकी भारतावरती जास्त कुठे ढग जास्त दिसत नाहीत. हलकीशी परिस्थिती थोडीफार राजस्थानवरती आहे, पण ती धोक्यासारखी परिस्थिती राहू शकते. त्यावर आपण जर वॉटर वेपर म्हणजे पाण्याची वाफ किंवा बाष्प याचा विचार करायला गेलो तर पाण्याची वाफ महाराष्ट्राच्या एकंदरीत वातावरण बऱ्यापैकी कमी झालेली आहे. म्हणजे दोन प्रकारची पाण्याची वाफ असते, एक समुद्रातून दक्षिण गोलार्धातून आलेली आणि एक उत्तर गोलार्धात असलेली. तर दक्षिण गोलार्धात जी जी तप्त किंवा उष्ण बाष्प आहे हे बऱ्यापैकी खाली गेलेलं आहे. सध्या तरी ते केरळ आणि तमिळनाडूवरती च्या खाली जाताना दिसत आहे. तर वरून जे द उत्तर गोलार्धातून जे थोडंफार थंड असलेलं बाष्प जे येतं तर ते साधारण महाराष्ट्राच्या विदर्भ असेल, बुलढाणाच्या आसपास वऱ्हाडाचा असेल, खानदेश असेल, उत्तर महाराष्ट्र असेल यामध्ये बऱ्यापैकी पसरलेलं दिसत आहे. आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये हलकंसं थोडंफार आलेलं बाष्पसुद्धा दिसत आहे. तर यातून काय होऊ शकतं की पुढील काळामध्ये म्हणजे उद्या वगैरे उत्तर महाराष्ट्रामध्ये, वऱ्हाडमध्ये आणि विदर्भामध्ये दाट धुकं दाट धुकं पडण्याची शक्यता आहे. त्याबरोबर एकंदरीत वाऱ्याचा जो प्रवाह आहे, जो ताशकंद, जम्मू काश्मीर असं करत जो हिमालयाच्या पायथ्याशी पायथ्याशी पायथ्याहून महाराष्ट्राकडे येत आहे, तर या थंड वाऱ्याच्यामुळे थंडी ही वाढलेली दिसेल. कालपासून ही थंडी किंवा परवा दिवशीपासून ही थंडी हळूहळू वाढत आहे आणि त्याचं आपण थोडंफार अचूक पद्धतीनं निदान करत आपण सांगत आहोत की कशा पद्धतीनं टप्प्याटप्प्याने थंडी वाढत आहे. तर आजपासून बऱ्याच महाराष्ट्रामध्ये जास्त थंडी पडलेली दिसेल. याचं कारण म्हणजे हे जे बाष्प आहे, खालील जे बाष्प पूर्ण महाराष्ट्रामध्ये कमी झालेलं आहे, तर हे महाराष्ट्रातील बऱ्याच भागावरतून बाष्प कमी झालेलं आहे, त्यामुळं ही थंडी वाढलेली दिसेल. आणि थोडंफार जे वरून आलेलं बाष्प आहे, थंड बाष्प, त्यामुळं धुकं दव धुकं ही जी प्रक्रिया आहे किंवा हे जे सिंचन करण्याची एक निसर्गाची प्र एक पद्धत आहे तर ती आपल्याला दिसून येईल. दव आणि धुकं उद्या एक बऱ्यापैकी थोडंफार जास्त डेन्स किंवा जास्त दाट झालेलं दिसेल आणि ते नऊ दहा वाजेपर्यंत आपल्याला पडलेलं दिसेल.
तर त्याबरोबर आपण पुढील सॅटेलाईटमध्ये पाहू शकता की ढगांची परिस्थिती जी नाही ते पूर्णपणे निरभ आहे महाराष्ट्र. काही जे ढग आहेत ते खूप चांगल्या पद्धतीने आपल्याला क्लोजली पाहता येतील, एकदम जवळून पाहता येतील. हे जे आहेत तर हे ओमानच्या आणि अशा देशाच्या आसपास आहेत. आणि त्या व्यतिरिक्त आपण हे जे ढग पाहत आहात हे ढग बऱ्यापैकी जे आहेत ते इथं वाऱ्याची चक्राकार स्थिती आहे. आपण अरबी समुद्रातील जी वाऱ्याची चक्राकार स्थिती जी मगाशी सांगत होतो तर ती इथं आहे. तर या ठिकाणी अशा पद्धतीने ढग दिसून येतील आणि थोडेफार जे ढग आहेत तर ते दक्षिण भारतामध्ये केरळ तमिळनाडूवरती आहेत. त्या व्यतिरिक्त महाराष्ट्र पूर्णपणे निरभ्र आहे. तर आजचा हवामान अंदाज एवढाच होता. जाता आता परत एकदा मी महत्त्वाची सूचना सांगतो की हे जे आपलं भारतीय हवामानशास्त्र यूट्यूब चॅनल आहे आपण जरूर आपल्या मित्रमंडळींना सबस्क्राईब करावं सांगावं आणि त्या सबस्क्राईब करायला सांगण्याबरोबरच महत्त्वाचे हे जे बेल आयकॉन आहे, घंटाकार चित्र जे आहे त्याचे आपण क्लिक करून ऑन करून सूचना ऑन करून ठेवाव्यात. धन्यवाद.